चहा बनवलेला आहे, त्यांनी पाण्याची टाकी धुवत आहेत, तिथं वरती चहा घेऊन चालले. चला आता वरती टेरेसवर आजचा चहा एन्जॉय करूया. तर आजचा चहा इथं. चला, डीजे एवढ्या जोरात लावला आहे की कान फाटून जावे. हे जरा होय. आणि टेरेसवरचा व्ह्यू जरा बघण्यासारखा नाही आहे, खूप खूप कचरा साठलेला आहे. त्यांनी सा आणि टेरेस हे आमचं मस्त कोरोनातलं वेळ घालवण्याचं एक चांगलं ठिकाण. पूर्ण वेळ इथं टेरेसवर जायचा आमचा. आणि ही झाडं म्हणजे आमच्यासाठी खूप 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 जवळचं नातं आहे झाडांचं. इकडे दुर्लक्ष होतं, खत वगैरे घातलेलं नाही, खत घालतील. डायनिंग टेबल इथं आहे, इथं चहा घेणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी मस्त. चला, हे असंच आम्ही एन्जॉय करत आलेलो आहोत. लहान लहान गोष्टी घरातून का ना. ओ केवढा मोठा हे आहे आमचं टेरेसचं दृश्य. असं आज निळभोर आकाश झालेला आहे, पण एवढा डीजेचा आवाज, बापरे, आज सकाळपासून डोकं दुखायला लागलंय, एवढा आवाज चालू झालाय. आणि एवढी ग- अशी गाणी पण कसली लावले ते गणपती देवाची तर नाहीच आहेत, कुठली दुसरीच गाणी आहेत. जल्लोषमध्ये ठीक आहे, मुलांसाठी आज शेवटचा दिवस चालतंय. आता चहा घेते मी. आणि हा पेस आमचा खूप खूप प्रिय आहे टेरेसवरचा इथला. इथं मुलांचा आणि माझा वेळ खूप गेलेला आहे या ठिकाणी. इथं कुणासाठी पण असू दे, कर्मा करायचं सोडू नका. कर्म हे सगळ्यात श्रेष्ठ. ते तुम्हाला अपेक्षा कुणाकडे करू नका, पण आपलं कर्म एक वैयक्तिक आहे, ते सतत करत राहा. छोटं मोठं असू दे, जे काही असेल ते आपल्यांसाठी सतत करत राहा, आणि जे जवळचे आहेत त्यांच्यासाठी. आणि अतिशय भुकेला असेल, तहानलेला असेल तर त्याच्यासाठी तर नक्की करा. आणि जर दोन हात दोन हात पाय व्यवस्थित असतील आणि त्याला खरंच कमवून खायची अक्कल नसेल तर त्यातला अजिबात करायची नाही मदत. पण अशी बसले तारेवर, चिमण्या आहेत, चिमण्या, चिवचिव चालू आहे. मोरया.
अशी तुळशीची रोपं आलेत. हे इथं पिवळी पडलेत पानं, खत घातलेलं नाही आहे बरेच दिवस. हे तुळशीचं रोप हे इथे एक आलेलं आहे. हे इकडं आणि इथं मातीचा ढीग ठेवला होता, तो काढलाय आता त्यांनी, सगळे पोती भरलेत. मोठी कुंडी आणून मला त्याच्यात भरायचं आहे. करून घेते आता. आता भाकरी वगैरे सगळे आवरलेत आणि चला आता जेवण. मस्त फरसबीची भाजी केलेली आहे, छान लागते चविष्ट. आम्ही जे सीझनप्रमाणे आहे ते मी भाज्या घेऊन येते. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. आजचा व्हिडिओ थोडा लहान झालेला आहे, पण नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.